नमस्कार, आपल्या यूट्यूब पोर्टलवरती मी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मनसे प्रमुख raj Thackrey आणि shivsena प्रमुख Udhhav Thackrey गटाचे Udhhav Thackrey एकत्र येतील काय? गुढीपाडव्यानिमित्त मराठी सेनेनं मुंबईमध्ये एक अतिशय देखणा असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे त्या कार्यक्रमाच्या निमंत्रितामध्ये अत्यंत माणसांना, मराठी माणसांना कुतूहल असलेल्या दोन व्यक्तींचं नाव त्या ठिकाणी निमंत्रितामध्ये आहे. त्याच्यामध्ये पहिलं नाव म्हणजे मनसे प्रमुख raj Thackrey आणि दुसरं नाव म्हणजे Udhhav Thackrey उबाठा गटाचे अध्यक्ष उद्धवजी ठाकरे. महाराष्ट्रामधील हे दोन भाव एकत्र आले पाहिजेत, दोघांनी मिळून सत्ता स्थापन केली पाहिजे, अशा पद्धतीनं अनेक मराठी माणसाचं किंबहुना संपूर्ण महाराष्ट्राचंच स्वप्न राहिलेलं आहे. परंतु अंतर्गत राजकारण, राजकारणाच्या वेगवेगळे रस्ते आणि दोघांमधील मतभेद यामुळं अनेक वर्ष झाली हे दोघं भाव एकत्र येऊ शकले नव्हते. परंतु काळाचा महिमा हा अगाध असतो. सध्या राजकीय पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. वेगवेगळी सत्तांतरं झाली, वेगवेगळे पक्ष फुटी झाल्या आणि त्यानंतर प्रत्येकाचा गर्व अहंकार हा जमिनीवरती आलेला आहे. राजकारणामध्ये पाय ठोकून जर का राहायचं असेल तर आपली नाती, आपलं जवळची नाती एकत्र करूनच राजकारण करायला आलं पाहिजे किंवा बेरजेचं राजकारण करता आलं पाहिजे, अशा पद्धतीची सध्या मानस ठाकरे बंधूंमध्ये सुद्धा दिसतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये भविष्यात राजकारणात सर्वायवल करायचं असेल, ठाकरे बाणा जर का टिकवायचं असेल तर या दोन्ही भावांनी एकत्र आलं पाहिजे, अशा पद्धतीनं दोन्ही गटातील लोकांचा सूर सध्या दिसून येत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj Thackrey यांचे तगडं नेतृत्व, तगडं वक्तृत्व, त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांचं संयमी नेतृत्व या दोन्हीची सांगड घातली तर दोन्ही मिळून एक चांगल्या पद्धतीचं नवीन राजकीय मिश्रण तयार होतंय आणि हे मिश्रण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये साजेसं सुपीक अशा पद्धतीचं सत्तांतराचा बदल घडवून आणू शकतं. महाराष्ट्रातील तरुणाई ठाकरे ब्रँडच्या मागं गेल्या अनेक वर्षापासून आहे. मराठी भाषा टिकावी, मराठी भाषा रुजावी, मराठी भाषिकांचा टक्का मुंबईमध्ये असाच राहावा, अशा पद्धतीनं नेहमी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरे गट प्रयत्न करत आलेला आहे. raj Thackrey यांनी अनेक पराभव पाहिले, अनेक यशसुद्धा पाहिले, परंतु आजही त्या पद्धतीनं धीरोदात्त पद्धतीनं ते लढा देत आहेत. महाराष्ट्राचा हा लढा ते पळून येत आहेत. या लढ्यांना, या दोघांच्या लढ्यांना एकामेकांची ताकद सध्या गरजेची आहे आणि हेच ओळखून त्यांच्या जवळचे नातेवाईक असतील, जवळचे हितचिंतक असतील, यांनी मुंबईत गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी नऊ वाजता एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये दोघं भाऊ येतील का आणि आल्यानंतर एक वेगळं नवीन समीकरण त्या ठिकाणी तयार होईल का, अशा पद्धतीची सध्या कुणकुण, अशा पद्धतीची कुजबूज सध्या मराठी लोकांमध्ये सध्या वेगवेगळ्या ठिकाणी आपणास पाहावयास मिळते. तुम्हाला काय वाटतं, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील का? दोन्ही ठाकरे ब्रँड एकत्र येऊन महाराष्ट्राच्या सत्तेला हात घालतील का? कमेंटच्या माध्यमातून आपलं मत नक्की कळवा. धन्यवाद.